अठरा मार्च. सुखाने प्रपंच करा, पण त्यामध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवा. तुम्ही येथे इतके जण जमला आहात, त्यापैकी कोणीही मला सांगावे की आपली सर्व धडपड कशाकरिता असते. प्रत्येकजण सुखासाठी खटपट करीत असतो. प्रपंचात सुख मिळावे असे सर्वांस वाटत असते व त्याकरिता जो तो प्रयत्न करीत असतो. परंतु आजपर्यंत प्रपंचात कोणास सुख झाले आहे? ज्याला झाले असेल त्याने तसे सांगावे. कोणी म्हणतो मजजवळ संपत्ती आहे पण संतान नाही. कोणी दारिद्र्य आहे म्हणून रडतो. कोणी काही कोणी काही सांगतच असतो आणि म्हणतो की माझी इच्छा पूर्ण झाल्यावर मी सुखी होईन. पण ती इच्छा तृप्त झाल्यावर दुसरी तयारच असते. म्हणजेच आपली लोभाची हाव कधीच तृप्त होणे शक्य नाही. मृगजळ पिऊन कोणी कधी तृप्त झाला आहे का? प्रपंचच जेथे खोटा तेथे सुख कसले मागता? त्याचा अर्थ असा नाही की प्रपंच सोडावा, पण तो सुखाचा कसा होईल हे पाहत जावे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की प्रपंच जर सुखाचा करायचा असेल तर त्याला एकच उपाय आहे, तो अगदी सोपा आहे. तो म्हणजे प्रपंच माझा नाही, तो रामाचा आहे असे म्हणा म्हणजे झाले. हे दिसण्यात सोपे आहे पण आचरण्यात आणण्यास अत्यंत कठीण आहे. ते परमात्म्याची कृपा झाल्याशिवाय साधायचे नाही. याकरिता रामाला अनन्य भावाने शरण जावे म्हणजे त्याची कृपा होईल. त्याच्या कृपेला तुम्ही देहबुद्धीचा बंधारा घालू नका. सर्व विसरून भगवंताला आळवावे. भगवंताची कृपा आपल्यावर आहेच असे म्हणावे. ती काम करीतच असते. आपण आपल्या शंकेने ती झाकून टाकू नये. तुम्ही इतके कष्ट घेऊन मला भेटायला येता, पण तुम्ही रिकामे परत जाता हे पाहून मला वाईट वाटते. माझ्याजवळ जे आहे ते व्यावहारिक जगात कोठेही तुम्हाला मिळायचे नाही. ते म्हणजे भगवंताच्या नामाचे प्रेम होय. तुम्हाला माझा आशीर्वाद आहे की तुम्हाला नामाचे म्हणजे भगवंताचे प्रेम खात्रीने लागेल. सुखाने प्रपंच करा, पण त्यामध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवा. जे संतांनी सांगितले आहे तेच मी आज सांगतो, ते सत्य आहे असे मनापासून समजा. खरोखर राम तुम्हा सुखी करील. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. प्रत्येकाचा रोग निराळा असला तरी औषध एकच आहे, ते म्हणजे भगवंताचे नाम घेणे. हे औषध जरी चांगल्या डॉक्टरकडून घेतले तरी पथ्ये सांभाळावी लागतातच. जय श्रीराम.